सोशल मीडिया कधी कोणाला कशी प्रसिद्धी मिळवून देईल याचे काही सांगताच येत नाही. mahakumbhaत माला विकणारी monalisa सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. तिच्या साध्या पण आकर्षक सौंदर्याने आणि खास करून तिच्या डोळ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलंय. एका व्हायरल व्हिडिओने तिला रातोरात प्रसिद्धी मिळवून दिली. आता ती आपल्या ग्लॅमरस लुकने सातत्याने चर्चेत असते. तिच्या नव्या अवतारात ती काळ्या सूटबूटमध्ये इंटरनॅशनल मॉडेलसारखी दिसत असून तिच्या या लुकने सर्वांनाच थक्क केले. mahakumbhaत घागरा चोली परिधान करून माला विकणाऱ्या मोनालिसाच्या सावळ्या रंगाने आणि सुंदर डोळ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलंय. तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि ती रातोरात स्टार बनली. तेव्हापासून तिचे विविध लुक समोर येत आहेत. कधी ती देसी अवतारात दिसली तर कधी दुल्हनच्या थाटात. पण तिच्या यंदाच्या फोटोशूटने सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं आहे. मोनालिसाने नुकतेच lab grown diamond company Amera यासाठी फोटोशूट केलं. यामध्ये तिने काळ्या सूटबूटमध्ये मॉडेल्स असतात तशाच स्टायलिश आणि ग्लॅमरस लुकने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. तिच्या या अवताराला पाहून कोणीही तिला बॉलिवूड अभिनेत्री समजण्याची चूक नक्कीच करू शकतो. यावर लोकांच्या प्रतिक्रिया काय होता? मोनालिसाच्या या नवीन ट्रान्सफॉर्मेशनला सोशल मीडियावर सध्या प्रचंड पसंती मिळत आहे. तिच्या चाहत्यांना तिचा हा ग्लॅमरस लुक खूपच आवडलेला आहे. तिच्या साधेपणापासून ते आता मॉडेल्ससारख्या थाटापर्यंतचा प्रवास पाहून लोक थक्क झालेले आहेत. तिच्या या नव्या लुकने ती पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.